श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होते. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आले आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचा आमच्यावर खूप विश्वास आहे हे आम्हाला माहिती आहे आणि या विश्वासामुळेच तुम्ही आमच्याकडे दररोज नमस्कार करत असता. तुमचा आमच्यावर खूप विश्वास आहे, मग तुम्ही आता कोणतीच काळजी करू नका. फक्त आम्ही जे तुम्हाला दररोज संदेश पाठवत असतो, जे मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करत असतो, त्या मार्गदर्शनाकडे कधीच दुर्लक्ष करू नका. तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप मोठे बनायचे आहे, तुम्हाला खूप यशस्वी बनायचे जर असेल त्यासाठी तुम्हाला तुमच्या वाईट गोष्टींचा, वाईट सवयींचा त्याग हा केलाच पाहिजे. ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या प्रगतीत आडव्या येत आहेत त्यांचा त्याग हा तुम्हाला करणे गरजेचे आहे. तुम्ही खूप मोठी स्वप्ने पाहता, तर त्या मोठ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मेहनत ही मोठीच करावी लागते. तुम्ही जो हा आळस करत आहात त्या आळसाने तुमचे नुकसानच होत आहे. त्यामुळे स्वतःवर संयम ठेवा. तुमचे लक्ष नेहमी जे तुम्हाला प्राप्त करायचे आहे त्याच गोष्टीवर कायम ठेवा आणि त्यासाठी लागणारे सर्व प्रयत्न करा, कष्ट करा. तुम्ही जर आज कष्ट केलात तरच उद्याचा सूर्योदय हा तुमचाच असेल. म्हणून कष्ट करायला कधीच घाबरू नका आणि आमचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी असणार आहे.
तुमचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमचे सर्व मन, तुमचे सर्व लक्ष तुमच्या उद्दिष्टपूर्तीकडेच लावा. उगाच नको त्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. आजपर्यंत तुम्ही फक्त या नको त्या गोष्टींचा फक्त विचारच करत बसलेला होता. बाळा, या विचाराने तुमचे प्रश्न सुटले का? नाही ना? तुमची परिस्थिती बदलली का? ती देखील आहे तशीच आहे. मग उगाचच का फक्त विचार करत बसायचा? तुम्हाला जर तुमची परिस्थिती बदलायची असेल तर पहिला या नको त्या गोष्टींचा विचार करणे बंद करा. आता फक्त विचार करण्यात वेळ वाया घालवू नका, तर कृती करून तुमचे आयुष्य घडवा. आणि तुमच्या प्रत्येक प्रयत्नात तुमची साथ देण्यासाठी ही तुमची आई तुमच्यासोबत नेहमीच आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी swamincha sandesh काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, इतरांनी तुमच्याशी जसे वागावे अशी जी तुमची अपेक्षा असते अगदी तसेच तुम्ही देखील इतरांशी वागायला हवे. इतरांनी जसे तुमच्याबद्दल विचार करावा, जसे बोलावे अशी तुमची अपेक्षा असते, तसाच विचार इतरांबद्दल तुम्ही देखील करायला हवा. तसेच भाव तुमच्या मनात इतरांबद्दल असायला हवेत. तुम्ही जर समोरच्याला आदर सन्मान द्याल तरच समोरचा देखील तुम्हाला आदर सन्मान देईल. इतरांशी शिष्टाचारपूर्वक वागणूक ठेवली तर वादविवाद आणि संघर्ष हे होणार नाहीत. नेहमी समोरच्या व्यक्तीलाच दोष देत बसण्यापेक्षा स्वतःतीलही दोष जाणून घेणे गरजेचा असतो. प्रत्येक वेळेस समोरच्याची चूक असेल असे होत नसते. काही वेळेस तुमचीही चूक असू शकते. त्यामुळे कधीच स्वतःवर अहंकार करू नका. समोरचा व्यक्ती तुमचे सर्व बोलणे गप्प शांत ऐकून घेत असतो, म्हणून तुम्ही त्या व्यक्तीवर जास्तच अन्याय करता. पण ती समोरची व्यक्ती तुमचे ते वाक्य गप शांत ऐकून घेत असते, कारण ती व्यक्ती ही कमजोर नसते, तर त्या व्यक्तीचे तुमच्यावर असीम प्रेम असते, म्हणून ती व्यक्ती तुमचे सर्व अन्याय सहन करत असते. म्हणून अशा नितांत प्रेम करणाऱ्या व्यक्ती मिळण्यासाठी देखील भाग्य असावे लागते. त्यामुळे अशा व्यक्तींना जपले पाहिजे. आनंदाने जगण्याचा अधिकार हा सर्वांनाच आहे. मग कोणालाही दुःख त्रास देण्याचा अधिकार कोणालाच नाही.
आणि जो कोणी आमच्या गरीब असहाय्य भक्तांवर अन्याय करेल त्याची गाठ ही आमच्याशी असते. तुम्ही जसा व्यवहार इतरांशी करता तसाच व्यवहार हा कितीतरी पटीने वाढून परत तुमच्याकडेच फिरून येत असतो. म्हणून इतरांना मान सन्मान द्या, प्रेम द्या, आदर द्या, मग तुमच्याही आयुष्यात तेच डबल होऊन परत येईल. कधीच कोणालाही फसवू नका. आज जर तुम्ही कोणाला तरी फसवाल तर उद्या कोणीतरी तुम्हाला फसवून जाईल. हाच सृष्टीचा नियम आहे. म्हणून बाळांनो, आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुमचे कर्म हे चांगले करा, कारण तुमचे तेच कर्म तुमच्याकडे कितीतरी पटीने फिरून परत येत असते. आणि ज्याचे कर्म चांगले असते त्याच्या मदतीला आम्ही धावून येत जात असतो. त्यामुळे तुमच्या कर्मांकडे लक्ष द्या. बाळा, आम्ही तुम्हाला आज ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींकडे कधीच दुर्लक्ष करू नका. त्या गोष्टी तुमच्या रोजच्या जीवनामध्ये अंमलात आणण्याचा प्रयत्न करा, सर्व चांगले होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे आणि तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.